नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
शक्ती, भक्ती आणि मुक्तीची त्रिवेणी संगम घडवणारी आदिमाया शक्ती श्री रामवरदायिनीचं या पवित्र प्रांगणामध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. कोकण विकास समितीच्या मार्फत आम्ही श्री रामवरदायिनी ग्रामदेवतेचा आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत.
मुळात कोकण विकास समितीची स्थापनाच ही कोकणचा विकास आणि संलग्न घाटमाथ्याच्या विकासाच्या संबंधात इसवी सन दोन हजार वीसमध्ये सॉरी होय दोन हजार वीसमध्ये चालू झाली आणि कोकणमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकण संलग्न घाटमाथा ज्याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणा चा सीमावर्ती भाग कोकणचा, त्या मायबापांच्या सर्वसामान्य विषयावर, मग ते कुठचे विषय असतील, त्याच्यामध्ये शैक्षणिक सुविधा असतील, रेल्वेचे प्रश्न प्रश्न असतील, आरोग्य सुविधा असेल, रोजगार निर्मिती असेल, ग्रामविकास असेल, रेल्वेचे विलिनीकरण असेल, पर्यटन विकास असेल, कोळी बांधवांचे प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नावर कोकण विकास समिती कार्य करते. गेल्या पाच वर्षापासून कोकण विकास समिती अशा अनेक विषयावर पाठपुरावा करत असताना आणि त्यातल्या काही विषयावर कोकण विकास समितीला यश देखील आलेलं आहे. मुळात ह्या हे काम करत असताना कोकणची नैसर्गिकता, कोकणची संस्कृती आणि कोकणची परंपरा आणि कोकणची खाद्य संस्कृती ही जनसामान्यापर्यंत कोकणाखेरीज इतर बांधवांना म्हणजे कोकणाच्या बाहेरील, इव्हन महाराष्ट्रातील किंवा मुंबईमध्ये राहणाऱ्या इव्हन भारतातील लोकांना माहिती व्हावी ही मुळात संकल्पना होती. आणि त्यामागे आमच्या कोकण विकासच्या सर्व सदस्यांनी आणि कार्यकारिणींनी असा विषय घेतला, समोर ठेवला की आपण कोकणाच्या संस्कृतीच्या आणि खाद्य संस्कृतीच्या आधारे एखादा महोत्सव राबवावा आणि तो मुलुंडमध्ये राबवावा यासाठी एकमत झालं. आणि त्या अनुषंगाने कोकण विकास समितीचे सर्व पदाधिकारी, मग त्याच्यामध्ये योगेशजी महाडिक असतील, संदीपजी जाधव असतील, प्रवीण शिंदे असतील, अक्षयजी महापती असतील, अनेक आमचे कार्यकर्ते जे आहेत ते एकवटले आणि त्याच्यामध्ये इवन ही जी जागा प्रोव्हाइड केलेली आहे त्याच्यामध्ये प्रभानंद रावराणे असतील, तर अनेक कोकणचे कोकण विकास समितीचे कार्यकर्त्यांनी गेल्या दीड महिन्यापासून एवढी मेहनत केली आणि खरं म्हटलं तर आजचा हा उत्सव जो अशा चांगल्या रीतीने संपन्न करण्यासाठी संदीप जाधव आणि प्रवीण शिंदे, त्याचप्रमाणे कार्लाची देवी एकविरा देवी त्याच्यामध्ये कैलास पाटील असतील, त्यांनी पालखी महोत्सव हा कॉन्सेप्ट संपन्न करण्यासाठी त्यांनी त्यांच्या पालख्या आणि फक्त पालख्याच आणल्या नाहीत तर त्याच्यामध्ये त्यांचा जनसमुदाय आणि एकंदर जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं, आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा कोकण महोत्सव खऱ्या अर्थाने आजचा दिवस गाजला.
खरं म्हटलं तर कालचा दिवस जो माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं, परंतु पाल-, परवाच्या दिवशी जे भ्याड हल्ला झाला काश्मीरमध्ये, त्यामुळे कोणीही राजकीय पुढारी कालच्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. त्यामुळे आम्हाला थोडीशी चुणचुण लागली होती की कोणीतरी मायबाप यायला पाहिजे. मायबाप अशासाठी यायला हवे असतात कारण कोकण महोत्सव काय आहे ते त्यांच्यापर्यंत जर पोहोचले तर साहजिक त्यांचं पण लक्ष कोकणाच्या अनेक प्रश्नावर आम्ही जो पाठपुरावा करतो त्यांचं सहजगत्या लक्ष जात असतं आणि म्हणून आम्ही त्यांना सर्वांना बोलवलं आहे. कदाचित ते उद्यापासून सगळेच मायबाप, इव्हन आम्ही तीस ते पस्तीस मंत्री महोदय, आमदार, खासदार कोकणातलेच नव्हे तर कोकणाच्या बाहेरील आमदारांना पण आम्ही बोलवले, मंत्र्यांना देखील बोलवले आणि नक्कीच आम्हाला आशा आहे की ते येतील. एकंदरीत परिस्थितीत असा आहे की कोकणची ही खाद्य संस्कृती असेल, कोकणाची संस्कृती असेल, उद्या इवन महाराष्ट्रातला एक प्रसिद्ध गोंधळीच्या द्वारा गोंधळ म्हणजे हरिदास शिंदे नावाच्या व्यक्तीचा गोंधळ, त्याच्यामध्ये लहान मुलं इवन जी पायाच्या करंगळीवर उभी राहून संबळ वाजवतात, तो एक आकर्षक देखावा उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. परवाच्या दिवशी आम्हाला महाराष्ट्राची लोकधारा पाहायला मिळणार आहे. बरं, हे सगळे कार्यक्रम अशा पद्धतीने दाखवण्याचा उद्देश एकच आहे की कोकणाची खरी संस्कृती काय आहे जनसामान्यापर्यंत पोहोचावी. इव्हन आजच्या दिवसामध्ये आम्ही तारपा नृत्य दाखवलं. तारपा नृत्य म्हणजे जनसामान्याला माहिती नाही की आपल्या महाराष्ट्रातलं एक आदिवासी हे नृत्य आहे. म्हणजे डहाणूसारख्या मोखाड्यासारख्या एरियामध्ये हे लोक नृत्य करतात, त्यांचा देखील नृत्य झालं. त्याखेरीज आज जाधव साहेबांच्या गावातून डांगेवाडीतून एक
शक्तितुरा.
शक्तितुरा तो जो कार्यक्रम आपल्या माध्यमातून जो दाखवला गेला, खरोखर अद्वितीय कार्यक्रम होता तो आणि लोकांना मंत्रमुग्ध करण्याचा.
शाहिदजी बनवतो.
अकरा वाजेपर्यंत लोक खुर्चीला टिकून होते आणि त्याने तो त्या त्या देखाव्याचा त्या त्या कार्यक्रमाचा आनंद शाहीर
गायक शाहिदजीने केली. गायकी आणि शाही शाहिदजीने केली. शाहिदजी.
साई जिनिकेतनी त्याच्यामध्ये स्वतः सहभाग घेतला होता. तर अशा ह्या अनेक कार्यक्रमातून कोकण महोत्सव साजरा केला गेला आणि अजून तीन दिवस हा कार्यक्रम चालणार आहे, संपन्न होणार आहे. आपण ह्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो, कोकणातील, मुंबईतील, मुंबईमध्ये राहणाऱ्या, मग ते कोकणातील असेल, महाराष्ट्रातील असतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, देशातले असतील, सर्व मायबापांनी ह्या उत्सवाचा आनंद घ्यावा, आनंद घ्यावा, आनंद लुटावा आणि आम्हाला देखील आनंद द्या द्यावा ही ह्या माध्यमातून आपणा सगळ्यांना विनंती करतो. ह्या उत्सवाला आपल्या सगळ्यांची साथ लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
आणि आपला फार मोठा वाटा आहे, आपण मोठे शिलेदार आहात, पण याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे आपण आपल्या गावची ग्रामदेवता या मुंबई नगरीमध्ये आणलीत, कोकण महोत्सवामध्ये आणलीत, ही गोष्ट ऐतिहासिक आहे, याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद शहीदजी. सर्वप्रथम मी एक कोकण विकास समितीचा कार्यकारिणी सदस्य आहे आणि आदरणीय दरेकरजी साहेब हे अध्यक्ष आहेत आणि महाडिक साहेब, संदीप जाधव साहेब खजिनदार आहेत, अक्षय महाबदी हे एक कार्यकारिणी सदस्य आहेत, रेल्वे अभ्यासक आहेत आमच्या समितीचा. आज दुसरा दिवस कोकण महोत्सव समितीच्या कार्यक्रमाचा, उत्सवाचा, आणि आज श्रीराम वरदानीची पालखी चोरणे गावची इथे आज तिचं प्रस्थान झालं, आगमन झालं आणि सर्व मुंबईतून, गावातून, पुण्यातून सगळे ग्रामस्थ मंडळी, तरुण मंडळी इथे आज स्वागतासाठी पालखीच्या आलीत आमच्या आणि अतिशय थाटामाटात फटाक्याच्या आतषबाजीत इथे तिचं स्वागत झालं. आपण कोकण विकास समितीने केलं, त्याबद्दल मी प्रथम कोकण विकास समितीने आम्हाला ही संधी दिली गावाला, त्याबद्दल कोकण विकास समितीचा आभार मानतो. आणि तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलात की ही पालखी ज्यावेळेस आम्ही एक आमच्या चोरणे डांगेवाडी ह्या गावची पालखी आम्ही प्र प्रथम आणणार होतो इथे, नंतर मग हा प्रश्न गावाकडे गेला, तेव्हा मग गावात म्हटलं की अरे आपल्या गावची पालखी घेऊन जावा तुम्ही आणि मुंबईत आपले सगळीच मंडळी येतील. आज ओट्या भरण्याचा कार्यक्रम जवळजवळ दोन तास इथे लाईन होती आणि लोक ओट्या भरत होते, लाईन लागली होती आणि सगळ्यांनी आपल्या मुंबईवाले जे गावाला येऊ शकले नाही त्यांनी आज ओट्या भरल्या. बाहेरच्या गावातल्या लोकांनी येऊन आज रामवर्धनीच्या पालखीच्या ओट्या भरल्या आणि ग्रामस्थांनी आम्हाला परमिशन दिल्यानंतर मग आम्ही त्याची तयार नियोजन केलं आणि आज इथे पालखी आली आणि आनंदाच्या वातावरणात सगळं पंधरा गावचे आणि आपल्या खेड तालुक्यातून जे हौशे होते पालखी नाचवणारे ते सगळे इथे आले होते आणि इथे जागा नव्हती पालखी नाचवण्यासाठी. आणि खरोखर मी चोरणे उतेकरवाडी, चोरणे हनुमंतवाडी, चोरणे डांगेवाडी आणि चोरणे जखमीचीवाडी या ग्रामस्थांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आज आम्हा त्यांनी आज आम्हाला सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलं आणि बरेचसे ग्रामस्थही गावावरून दोन गाड्या भरून आले होते, एक टेम्पो भरून पालखी आली होती, त्या टेम्पोत पण माणसं होती, ग्रामस्थ होते. आणि आज इथे यायच्या अगोदर आम्ही आनंदनगरला खोपोली इथे आमचं आमचे चौ चव्हाण आणि कदम मंडळी जी चोरणे गावातून आली होती एकोणीसशे बासष्टला ते, आणि त्यांना पहिले आणि त्यांनीही वरदानीचं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे एकोणीसशे बासष्टला. मग त्यांना आज एवढा आनंद झाला त्या मंडळींना की त्यांचा आनंद गगनात, म्हणजे चोरणे गावची पालखी त्यांच्याकडे प्रथम आज मुंबईत आली आणि त्यांच्या इथे आली खोपोलीला, तोही एक आनंदाचा क्षण आहे. खरोखरच आज कोकण विकास समिती आदरणीय अध्यक्ष दरेकरजी साहेब यांच्यामुळेच हे आम्हाला शक्य झालं. आणि साहेब त्या वरदानीची इच्छा असेल कदाचित इथे येण्याची, आम्ही फक्त नाममात्र आहोत, दरेकर साहेब, संदीप जाधव साहेब, महाडिक साहेब, मा माबदी साहेब, आम्ही फक्त नाममात्र आहोत, पण त्या वरदानी देवीची इच्छा झाली इथे आणि म्हणून ती मुंबईत आली. असं आमचं गावचं दैवत खूप कड कडक असतं की ते सहजासहजी कुठे पण ते योग जुळला आणि पालखी आली, ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे सगळं झालं, एवढं मी सांगेन तुम्हाला.
मला आशीर्वाद द्यायला आले
आणि शहीदजी तुम्ही खास करून ह्या कार्यक्रमाला माझ्या एका शब्दाच्या फोनवरती शहीदजी इथे आलेत, त्यामुळे शहीदजी मी आपलंही आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आम्हाला. आणि पंधरा गाव कोकणाची, खेड तालुक्याची, रत्नागिरी जिल्ह्याची संस्कृती आपण जगाच्या कानेकोपऱ्यात घेऊन जायची आहे आणि हे आपल्याला सगळ्या तरुण मंडळीला करायचं आहे, हेच मी बोलेन. धन्यवाद.
आगमन होत आहे. जोरदार टाळ्याने अभिनंदन करायचं आहे.
तुमचं स्वागत आहे. कोकण विकास समिती आणि त्यातले तुम्ही एक महत्वाचे शिलेदार आहात.
धन्यवाद.
मला अध्यक्ष दरेकर असे म्हटले की आमचे
खजिनदार आहे,
खजिनदार
फार महत्वाचे, फार मोठी धुरा सांभाळणारे असं आमचे व्यक्ती आहे.
अं,
कशा पद्धतीचे आयोजनाकडे बघता आणि काय तुम्हाला प्रतिसाद मिळतो?
अ, खरं सांगायचं म्हणजे कोकण विकास समितीची स्थापना दोन हजार वीस साली झाली. आमचे प्रमुख मार्गदर्शक, आमच्या जीवनाचे शिल्पकार म्हणायला हरकत नाही, आमचे जयवंत दरेकर साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली खरोखर उत्कृष्टरित्या अशा वेगवेगळे उपक्रम आम्ही हाताळतोय आणि साहेबांकडून आम्ही खरोखर सामाजिक क्षेत्रामध्ये सेवा कशी करावी हे आम्ही त्यांच्या ह्या सगळ्या अ, याच्यातूनच शिकलो. आणि अ, खरोखरच अ, जसं शैक्षणिक असो, आरे आरोग्य असो, अ, क्रीडा असो, अ, बऱ्याचशे अ, शिक्षणाबाबतीत मुलं अशी आहेत की त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन मिळत नाही, त्याच्यामुळे अ, मुलांना प्रॉपर ट्रॅक मिळत नाही. असे बरेचसे उपक्रम आपण ह्या कोकण विकास समितीमार्फत राबवतो आणि खरोखरच हे उपक्रम आमच्या जयवंत दरेकर साहेब आणि आमचे सर्व अ, कार्यकारिणी सदस्य यांच्या टीम मार्फत उत्कृष्टरित्या आम्ही हँडल करतोय आणि अशीच अ, प्रेरणा आम्हाला यापुढे देखील मिळो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि असेच अ, ब- आशीर्वाद आमच्या साहेबांचे, आमच्या सर्व कमिटीच्या आमच्या पाठीशी राहो अशी ईश्वरचरणी रामवरदानी चरणी प्रार्थना करतो.
शहीदजी, याच्यामध्ये पालखी आणण्यामागे चोरवण्या गावची आणि डांगेवाडी त्यांच्या वाडीतला नाच इथे झाला चित्तुरा, आणि त्याची गायकी तुम्ही केलीत, अमोल जाधव यांना तुम्ही सहकार्य केलं. संदीप जाधव साहेब हे माझे अं, म्हणजे माझे आयडॉल आहेत, कारण हा आणि त्यांच्या मी हा व्यावसायिक गुरु आणि त्यांच्याच पावलावरती पावलं ठेवून आज आम्ही आज महाराष्ट्राचं नेतृत्व करतो.
व्यवसाय गुरु
जी एस टी असोसिएशन महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो गेल्या दोन वर्ष आणि आजही इमिजिएट पास म्हणून काम करतो इथे. परंतु संदीप जाधव साहेब ही पालखी इथे आणण्यासाठी आम्ही दोघांनी खूप ग्रामस्थ आणि मुंबई सगळं व्यवस्थित हे करून इथे पालखी आणली. आणि खरंच दा संदीप जाधव साहेब आणि आमचं नेहमीच दरेकर साहेब साहेब थोडासा वेळ कमी देतो, परंतु जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ शक्य असेल तेव्हा दरेकर साहेब जेव्हा तुम्ही जे स्तुत्य उपक्रम करतात, महाडिक साहेब जेव्हा आपण उपक्रम केला असेल तुम्ही आम्ही नेहमीच सहभागी राहू. आणि संदीपजी यांचे बोलण्यात कमी असतं आहे असं, परंतु सगळं नीटनेटकं आम्ही गावापासून पालखी आणण्यापासून टेम्पोतून कशी आणायची, कुठे थांबले, त्यांचं जेवणाचं काय, आता जाताना कसे जाणार, जेवणार कसे, हे सगळं नियोजन आमचं असतं.
कामात पुढे.
आणि बाकीच्या गोष्टींमध्ये पण असं आम्ही हा विषय सांगायचा झालं तर कोकण विकास समितीची स्थापना पोसरे येथे जेव्हा भूस्खलन भूस्खलन झालं, जेव्हा दरड कोसळली, त्यावेळेस आम्ही आठ साडेआठ लाख रुपये आपण जमवले होते.
अतिवृष्टी झाली.
आणि रत्नागिरी खेड रायगडपासून आपण जे महाडपासून जे किट वाटप आपण केलं, अन्न वगैरे आपण, आणि चोरणे
पासून
पोसरे पोसरे
गावाच्या परिसरामध्ये पोसऱ्यामध्ये पण आम्ही दिलं, हां साखरेमध्ये पण जिथे तिथेही आम्ही किट वाटप केलं, लोक संसार दिले सगळ्या लोकांना शिरगाव ठिकाणी.
सातेरी सातेरी शिरगाव.
आणि त्यातूनच ही कोकण विकास समितीचा पहिला उपक्रम तोच होता आणि तो आपल्या पंधरा गावात सुरू झाला, मी म्हणेन विशेष करून जास्त करून. आणि खरंच तो आम्हाला अभिमान आहे दरेकर साहेब, तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्या साहेबांचे सगळे ज्येष्ठ मंडळी जे अधिकारी आहेत वर्ग, साहेब पोलीस खात्यामध्ये होते आणि त्यांचा सगळा मोठा गोतावळा आहे, त्यांचा खरोखर आमच्या कोकण विकास समितीला आणि साहेब तुमच्या ओळखींचा खूप फायदा होता आणि तो आणि फायदा आम्ही घेऊन आम्ही दुसऱ्यांना देत असतो, घेऊन देत दातृत्व करत असतो. आणि साहेब हे तुमच्यामुळेच होत आहे. आणि शेखजी तुम्ही आलात ते त्याबद्दल धन्यवाद. बस.
ढोल ताशांच्या अशा जोरदार गजरामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. वरदान झोला म्हणा वाघजाईचं चांग भलं. हर हर महादेव, हर हर महादेव. नागेश्वर महाराज की जय, नागेश्वर महाराज की जय. सुंदर अशा ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी रामवरदायिनी मातेचं या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्याने अभिनंदन करायचं आहे. सुंदर असं पालखी नृत्य या ठिकाणी चालत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये सुंदर असं पालखी नृत्य या ठिकाणी होत आहे. गाव चोरवणे उपस्थित सर्व भाविक भक्तांचं आम्ही कोकण विकास समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत.
या ठिकाणी.